नमस्कार मंडळी, नवीन vlog मध्ये आपलं स्वागत आहे. परून मी आज संगच उठलो आहे का नाही परू? आपण उठलो ना संगती. हा, थंडी वाजली ना? हो करतो. आम्हाला आज रात्री गार लागलेली आहे का नाही? हम्म, बाहेर जायचं का? हो करते. झोप येते काय आणखी बाबू? या मित्रांनो जेवायला गरा केलाय नाश्त्याला आज. आज सकाळ सकाळ जाऊन लवकर बारा वाजेपर्यंत माघारी यायची. पुन्हा बाळाचा त्यांचा गहू कापायला जायचे. काय करते परू? काय आजीला ना देती? आजीला ना देती? हा हा ना, हान त्याला हान. आ करते. कसं आहे नियोजन मित्रांनो? पाचचं मोटार दोघं जण दाबीत्यात दोघं. आता ऊसाच फायनल झाला. आज कामातून मुक्तता झाली. तीन दिवस काम गेलं. सातशे सातशे हाजरी पडली, लय नाही पडली पण एकदम ओके झालं. मग महाराज आलाय तिकडून आज, त्याचे कलिंगड भरायला जायचे. बघू आज नाही तर उद्या तिकडे जायचं. होतं त्रास कामात पण पैसा भेटतो, त्याच्यामुळं काम करीत राहायचं. लय लोड नाही घ्यायचा. मी भरण्यावर बारा द्यायला आज. कशी जोड बघा टिपरी दाबी ती. कसं नियोजन आहे. टाकलं की दाबलं, टाकलं की दाबलं. महाराज वर बघ, टाकलं की दाबलं. हॅट बघा मालक. मित्रांच्या अकरा वाजतो जोडीदारांच्या नादानी आलो फिरायला. हॅशटॅग बिटकेवाडी. थांबलो गडीभर. वाघ चालायला लागला, वाघ चालाय. अयो वाघ पडला, वाघ उभा राहिला, चालला चालला गेर फुटला. कामावर आलो मित्रांनो. बाळाचा गहू कापायला गेलो. परीला झोपविलं. इकडं चहा पितेत. आपला चहा इथं येऊ आलेला आहे. चहा प्यायचा बाय तिकडं. मामा एक्सपायर झाले त्याच्यामुळे तिला गेलेली. वाईट वाटलं पण आपल्याला नाही जाता आलं. अंकिता हो, अरे अंकिता, अंकिता दरवाजा उघड.
आला काच पण पिऊन पुन्हा.
अय मी पिऊन नाही आलेलो.
मी इकडे आहे.
तू तू हात धुवून वाढ तर मी ताट धुवून आलो.